मोदकेश्वर मित्रमंडळाकडून 10 दिवस विविध उपक्रम. नवीन नाशिक, आनंदनगर, दिनांक 16 सप्टेंबर 2024 रोजी प्रमुख उपस्थिती शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर आणि हर्षा बडगुजर यांच्या हस्ते श्री गणेशाची महाआरती करण्यात आली. मंडळाच्या वतीने प्रमुख पाहुणे व उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. गेल्या 10 दिवसात महिलांसाठी आणि लहान मुलांसाठी विविध प्रकारचे खेळ व स्पर्धा घेण्यात आल्या होत्या. त्या स्पर्धेमध्ये महिलांचा मोठ्या प्रमाणात सहभाग दिसून आला होता. संगीत खुर्ची, रांगोळी स्पर्धा घेण्यात आल्या. मुलांसाठी चमचा लिंबू आणि विविध प्रकारच्या स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. स्पर्धांमध्ये भाग घेणाऱ्या महिला व लहान मुलांसाठी आकर्षक बक्षिसे ठेवण्यात आली होती. प्रमुख उपस्थित पाहुण्यांच्या हस्ते विजेत्यांना बक्षिसे देण्यात आले. 10व्या दिवशी मंडळाकडून महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी परिसरातील नागरिकांनी मोठ्या प्रमाणात महाप्रसादाचा लाभ घेतला. मोदकेश्वर महिला मंडळ, मंडळाचे ज्येष्ठ नागरिक सुरेश गवांदे, नारायण शिरसाट, गणेश रणधीर, बापू बाविस्कर, आबा बाविस्कर, विनोद रणधीर, अमोल शिरसाट, सोनू सोनवणे, सागर रणधीर, संतोष शिरसाट, सुनील वर्देकर, दीपक रणधीर, विवेक बनकर, आदित्य वर्देकर, बंटी थोरात, आकाश खैरनार या सर्वांच्या सहकार्याने संपूर्ण 10 दिवस हे कार्यक्रम यशस्वी करण्याचे प्रयत्न करण्यात आले.
नमस्कार. आज मोदकेश्वर मित्र मंडळाच्या तर्फे मला आरतीचा बहुमान मिळाला. त्याच्यासाठी मी आरतीला आली. आल्यानंतर वातावरण बघितलं, एकदम आगळं वेगळं वातावरण. 40 वर्षापासून ही परंपरा यांनी सुरू केलेली आहे आणि वेगवेगळे छोट्या बाळांपासून तर म्हाताऱ्या माणसांपर्यंत वेगवेगळे खेळ खेळत असतात. 10 दिवसात वेगळ्या प्रकाराचा आनंद लुटवत असतात आणि आज 10व्या दिवशी त्याचं म्हणजे शेवट न म्हणता ही परंपरा चालूच राहणार आहे, पण छोट्या खाणी प्रत्येकांना बक्षिसं देऊन एक वेगळा कार्यक्रम जो घेता, ह्या कार्यक्रमाला माझी शुभेच्छा आहे. आणि मोदकेश्वर मित्र मंडळाचे सगळे सदस्यांना, सगळे बंधूंना माझी विनंती आहे का हा कार्यक्रम गणपती बाप्पाच्या याच्यानं अविरतपणे कायमस्वरूपी चांगलं चालत राहावं, एवढीच गणपती बाप्पाचरणी प्रार्थना करते आणि माझी शुभेच्छा, माझा आशीर्वाद सगळ्यांसोबत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी नाशिक शहर प्रतिनिधी विवेक बनकर.